जिंती निगडे गावच्या प्रकल्पग्रस्तांचे उपोषण सुरू. मराठवाडी धरणांतर्गत जिंती व निगडे या अंशतः बाधित गावाच्या खातेदारांना जमिनीऐवजी रोख रक्कम मिळावी या मागणीसाठी धरणग्रस्त समितीचे नेते माजी सैनिक संदीप ढेब यांनी कालपासून धरणस्थळी उपोषण सुरू केले असून संबंधित गावातील ग्रम धरणग्रस्तांनी साखळी उपोषणाद्वारे त्यांना पाठिंबा दिला आहे. सकाळी धरणग्रस्त महिला पुरुष घोषणा देत आंदोलनस्थळी दाखल झाले. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, जमिनीऐवजी रोख रक्कम मिळालीच पाहिजे आदी घोषणांनी परिसर दणाणून गेला. मराठवाडी धरणातील अंशतः बाधित जिंती व निगडे गावच्या खातेदारांनी केलेल्या जमिनीऐवजी रोख रकमेच्या मागणीवर शासनाने अद्याप ठोस निर्णय न घेतल्याने धरणग्रस्तांचा लढा अधिक तीव्र होत चालला आहे. इतर धन धरणग्रस्ताप्रमाणे आम्हालाही जमिनीऐवजी रोख रक्कम द्यावी अशी मागणी केली आहे. यापूर्वी जिंतीतील एकसष्ट खातेदारांना रोख रकमेचे वाटपही केलेले आहे. मग येथील उर्वरित कुटुंबावर अन्याय का, असा सवाल उपस्थित होत आहे. भारतीय सैन्य दलात सेवा बजावून सेवानिवृत्त झालेले संदीप ढेब यांनी या मागणीसाठी काल धरणस्थळी उपोषण सुरू केले आहे. कडक उन्हाच्या झळा सोसत धरणग्रस्तांचे आंदोलन सुरू आहे. दरम्यान सायंकाळी पठार बंधारा विभागाचे कार्यकारी अभियंता वरुण मोठे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली. मात्र प्राधिकरण व नियामक मंडळाची मान्यता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असे प्रकल्पग्रस्तांनी सांगितले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने, ढेबेवाडी.
नमस्कार. वांग मराठवाडी मध्यम प्रकल्पांतर्गत मौजे जिंती व निगडे या आमच्या बाधित प्रकल्पग्रस्त खातेदारांचा गेले पंचवीस वर्षापासूनचा संघर्ष अद्यापही महाराष्ट्र गौरव शासनाने मार्गी लावलेला नाही. पर्यायी रोख रकमेच्या मागणीवरती आम्ही गेले पाच वर्षापासून शासन स्तरावरती पाठपुरावा करतो आहे. आमचे प्रस्ताव मंत्रालयात प्र प्रलंबित आहेत. या अनुषंगाने आम्ही आज पंधरा तारखेपासून बेमुदत उपोषणासाठी इथं आमरण उपोषणासाठी इथं धरणस्थळी बसलेलो आहे. शासनाने याची दखल तात्काळ घ्यावी. मी स्वतः माजी सैनिक संदीप मोहन ढेब मी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी पंधरा तारखेपासून बसलेलो आहे. इतर प्रकल्पग्रस्त आमचे साखळी उपोषणासाठी आहेत. तर शासनाने जो आमचा प्रस्ताव सादर केलेला आहे मंत्रालयामध्ये त्याच्यावरती तात्काळ निर्णय द्यावा. आम्ही आमच्या मूळ गावठाणापासून बेघर न होता आम्हाला सांगली जिल्ह्यातील जमिनी देऊ करतात, त्या जमिनी आम्हाला नको आहेत. इतर आमच्या जिंती गावातील किंवा इतर प्रकल्पातील ज्या प्रकल्पग्रस्तांना पर्यायी रोख रकमेच्या प्रस्तावात मंजूर करून त्यांना जो लाभ मिळाला त्याप्रमाणे आम्हालाही लाभ मिळावा. तसे तत्कालीन मंत्री महोदयांचे निर्देशही होते, पण अद्याप त्या निर्देशावरती अंमल झाले नाही, पालन झाले नाही. आणि आता शेवटच्या प्रकल्पाच्या शेवटच्या क्षणी आम्हाला प्रकल्पग्रस्तांना बेघर केलं जातं आहे, सांगली जिल्ह्यात विस्थापित केलं जातं आहे. तर त्या ठिकाणी आम्ही शंभर दीडशे किलोमीटर जाऊन आमचा दो जो देय जमिनीचा जो दोन एकराचा लाभ आहे तो घेऊ शकत नाही. आमची घरे बुडत नाहीत, आमच्या इतर जमिनी इथं शिल्लक राहतात. तर हे सर्व सोडून आम्ही तिथं दोन एकरासाठी जाऊ शकत नाही. याची कृपया शासनाने नोंद घ्यावी आणि आम्हाला प्रकल्पग्रस्तांना इथून बेघर न करता आमचा जो पर्यायी रोख रकमेचा जो प्रस्ताव आहे त्याला तत्वतः मंजुरी देऊन तात्काळ त्याच्यावरती मंजुरी मिळून आम्हाला तो लाभ मिळावा, हीच आमची तत्वतः मान्यता आहे. तोपर्यंत आमचा हा आमरण उपोषणाचा मार्ग सुटणार नाही आणि आम्ही माघार घेणार नाही. यावरती आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त निगडी जिंती प्रकल्पग्रस्त आम्ही यावरती ठाम आहे. आमरणसाठी मी स्वतः पुन्हा एकदा आश्वासन करतो की मी माझे आमरण उपोषण मागे घेत नाही. धन्यवाद.